मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना या योजनेअंतर्गत पाहू शकता पुन्हा 5 महिन्यासाठीची पुनर्नियुक्तीसाठीची सूचना जी आहे 10 मार्चला शासन निर्णय जाहीर झालेला आहे. आणि त्यानंतर पाहू शकता एका आठवड्याभरातच ज्या सूचना आहेत आयुक्तांकडून, आयुक्तालयाकडून ज्या मार्गदर्शक सूचना आहेत पुनर्नियुक्तीसाठीच्या ह्या जारी करण्यात आल्या होत्या. आता इतक्या लवकर ही पूर्ण प्रक्रिया होऊन पाहू शकता मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत शासन निर्णयसुद्धा जाहीर होऊन त्याचबरोबर 1 महिना झालेला आहे. पाहू शकता 10 मार्चला बरोबर शासन निर्णय जाहीर झाला होता. यानंतर परिपत्रकसुद्धा सूचनासुद्धा निर्गमित झालेल्या आहेत, मार्गदर्शक सूचना, तरीसुद्धा अजून 5 महिन्याची पुनर्नियुक्ती ही का मिळालेली नाही आहे. या संदर्भातली विचारणा केली असता पाहू शकता आस्थापनांकडून जी डिटेलमध्ये माहिती मिळालेली आहे या संदर्भातच आजच्या या व्हिडिओ सेशनमध्ये जाणून घेऊयात. त्याचबरोबर जे उमेदवारांसाठी जे कंपल्सरी करण्यात आलं आहे अनिवार्य, यामध्ये पुनर्नियुक्तीसाठी त्यांचे जे आधार व्हेरिफिकेशन प्रोसेस आहे, त्याचबरोबर डॉक्युमेंट अपलोड प्रोसेस आहे, तर या संदर्भातले जे काही अडचणी येत आहेत, कमेंट आल्या होत्या, ते कमेंटचे उत्तरसुद्धा आजच्या या व्हिडिओ सेशनमध्ये आपण डिटेलमध्ये जाणून घेऊयात. तर पाहू शकता युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत अजूनसुद्धा 5 महिन्याची पुनर्नियुक्ती का देण्यात आली नाही आहे, का दिली नाही आहे, या संदर्भातली जी सूचना प्राप्त झाली यानुसार पाहू शकता आस्थापनाकडे चौकशी केली असता 2 उत्तरं प्राप्त झाली आहेत. यामध्ये पहिला असा मेसेज प्राप्त झाला, जोपर्यंत माननीय सहाय्यक आयुक्त पाहू शकता यामध्ये जोपर्यंत माननीय सहाय्यक आयुक्त जिल्हा कौशल्य विकास रोजगार उद्योजकता मार्गदर्शन केंद्र यांच्या कार्यालयाकडून मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी यांना पुढील 5 महिन्याच्या प्रशिक्षणासाठी संबंधित आस्थापनेत रुजू होण्याच्या सूचना येत नाहीत तोपर्यंत शिकाऊ प्रशिक्षणार्थी यांना हजर करून घेण्यात येऊ नये. पाहू शकता अशा सूचना माननीय सहाय्यक आयुक्त जिल्हा कौशल्य रोजगार उद्योजकता मार्गदर्शन केंद्र यांच्याकडून जारी झाले आहेत. यामध्ये पाहू शकता वरिष्ठ कार्यालयाकडून हजर होण्याबाबतच्या सूचना प्राप्त झाल्यानंतर आपणास कळवण्यात येईल. पाहू शकता या पद्धतीने जी आस्थापनाने जी माहिती दिली आहे ही सरकारी आस्थापना आहे आणि सरकारी आस्थापनाकडून अशा पद्धतीची माहिती प्राप्त झाली आहे की त्यांच्याकडून वरिष्ठ कार्यालयाकडून जेव्हा हजर होण्याबाबतच्या सूचना प्राप्त होतील त्यानंतर तुम्हाला कळवलं जाईल. त्या संदर्भातलं प्रतिज्ञापत्र किंवा इतर जी कार्यवाही आहे रुजू करण्यासाठीची ती पूर्ण केली जाईल. आणि अद्यापसुद्धा पाहू शकता आजच्या डेटपर्यंत, आजच्या तारखेपर्यंत या संदर्भात कोणतीही अपडेट आलेली नाही आहे किंवा कोणत्याही वरिष्ठांकडून सूचना प्राप्त झाल्या नाही आहेत. ही झाली पहिला जो मेसेज आला होता, पहिली जी सूचना प्राप्त झाली आस्थापनाकडून चौकशी केली असता ही पहिला मेसेज प्राप्त झाला होता. दुसरा पाहू शकता यामध्ये सगळ्यांना सांगण्यात आलं आहे की आधार व्हेरिफिकेशन कंप्लीट करून घ्या.
त्याचबरोबर तुमचे डॉक्युमेंट आहेत ते अपलोड करणं आवश्यक आहे. या संदर्भात कसे डॉक्युमेंट अपलोड करायचे आहेत याचे डिटेलमध्ये व्हिडिओ आपण या अगोदरसुद्धा केली आहेत, ते तुम्ही चेक करू शकता. आता दुसरा मेसेज काय आहे पाहू शकता. सूचना होती ह्या आस्थापना खास सरकारी आस्थापना जी आहे यांच्यामार्फत हे सूचना प्राप्त झाले. आता याच्यामध्ये काय म्हटलं आहे, सर्व आस्थापनांना सूचित करण्यात येते की मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण या योजनेअंतर्गत 6 महिन्याचा कार्यकाळ पूर्ण झालेला आहे. त्या उमेदवारांना परत रुजू करण्यासाठी पोर्टलवरती तांत्रिक बदल करण्याचे काम हे सुरू आहे आणि त्यानंतर इच्छुक उमेदवारांना रुजू करून घेण्यात येईल आणि त्या अनुषंगाने जिल्हा कार्यालयाकडून पुढील सूचना देण्यात येतील. तत्पूर्वी पाहू शकता सर्व उमेदवारांनी त्यांचे आधार व्हॅलिडेशनचे प्रोसेस पूर्ण करायची आहे. तर या पद्धतीने हे 2 मेसेज प्राप्त झाले आहेत. आता याचाच अर्थ पाहू शकता वरिष्ठ कार्यालयाकडून या संदर्भातल्या सूचना प्राप्त होतील. आता याची कारणं काय आहेत पाहू शकता. पहिलं कारण हा वेळ देण्यात आलेला आहे. ज्यांचे आधार व्हेरिफिकेशन जे आहे पूर्ण नाही आहे त्यांना आधार व्हेरिफिकेशन पूर्ण करण्यासाठीचा हा वेळ आयुक्तालय जे आहे जिल्हा रोजगार कार्यालय यांच्यामार्फत देण्यात आलेला आहे. त्याचबरोबर दुसरं महत्त्वाचं कारण पाहू शकता यामध्ये असं आहे की पाहू शकता आता जी प्रोसेस आहे ही प्रोसेसमध्ये जे अधिकृत जे संकेतस्थळ आहे वेबसाईट यावर त्या पद्धतीचे चेंजेस केले जात आहेत आधार व्हेरिफिकेशनसाठीचे आणि या पद्धतीने ते चेंजेस पूर्ण झाल्यानंतर जी ऑर्डर आहे, आदेश जो आहे वरिष्ठ कार्यालयाकडून दिला जाईल आणि त्यानंतरनं जे आस्थापना आहेत ते लॉगिन त्यांची जी जॉईनिंगची प्रक्रिया आहे त्यांच्या आस्थापनाच्या स्तरावर जे जे प्रशिक्षणार्थी रुजू होते त्यांची प्रक्रिया पूर्ण करतील. तर या दोन कारणांमुळे पाहू शकता हा वेळ लागत आहे असं सांगण्यात येत आहे. तर लवकरात लवकर म्हणजे पाहू शकता 30 एप्रिल ही शेवटची तारीख असणार आहे आणि 30 एप्रिलच्या आत त्यांना काहीही करून जे रुजू करून घेणं आवश्यक आहे. म्हणजे पाहू शकता हे रुजू करून जे प्रशिक्षणार्थी आहेत त्यांची जॉईनिंग त्यांना देण्याचं आवश्यक आहे. 30 एप्रिलपर्यंत ही पूर्ण होणार आहे. आता आपल्या हातामध्ये काय आहे पाहू शकता, जे जे तुम्ही प्रशिक्षणार्थी आहेत त्यांच्यामध्ये दोन ऑप्शन आहेत. पहिले तुमचं आधार व्हेरिफिकेशन हे अप टू डेट करून घ्या, कारण हे अत्यंत महत्त्वाचं आहे, तुमचं पेमेंट आहे. त्याचबरोबर व्हेरिफिकेशन नसेल तर तुम्हाला पुढे अडचणी येऊ शकतात. त्याचबरोबर तुमचे डॉक्युमेंटसुद्धा ते सगळी जी काय आवश्यक डॉक्युमेंट आहेत ती सुद्धा अपलोड करून घ्या. आणि तिसरं अत्यंत महत्त्वाचं पाहू शकता, तुमची जी तुम्हाला जी रुजू व्हायचं आहे ज्या आस्थापनामध्ये, त्या आस्थापनामध्ये तुमची जी यामध्येची विनंती अर्ज आहे की तुम्ही इच्छुक आहात जॉईनिंग करण्यासाठी, प्रशिक्षणार्थी म्हणून पुन्हा 5 महिन्यासाठीच्या जॉईनिंगसाठी तुम्ही इच्छुक आहात, याबद्दलचं जे विनंती अर्ज आहे तो कार्यालयामध्ये सबमिट करा, जेणेकरून त्यांना माहिती प्राप्त होईल की जे एवढे उमेदवार जे आहेत, एवढे प्रशिक्षणार्थी जे आहेत यांना रुजू होण्यासाठी इच्छुक आहेत आणि काही जे प्रशिक्षणार्थी आहेत रुजू होण्यासाठी इच्छुक नाही आहेत. तर या पद्धतीने त्यांना माहिती प्राप्त होईल आणि त्यानुसार पाहू शकता त्यांना कार्यवाही करण्याससुद्धा बरं पडेल. पाहू शकता तुम्ही स्वतः त्याबद्दलचा पुढाकार घेणं, चौकशी करणं आवश्यक आहे. आस्थापनेमध्ये जाऊन याबाबतची लेटेस्ट अपडेट तुम्ही प्राप्त करू शकता. या पद्धतीने सध्याच्या आजच्या डेटच्या, आजच्या तारखेच्या ह्या अपडेट आहेत. यानुसार हे दोन मेसेज प्राप्त आहेत. तांत्रिक बदल वेबसाईटवर केले जात आहेत. त्याचबरोबर पाहू शकते यामध्ये 5 महिन्यासाठीच्या पुनर्नियुक्तीसाठी वरिष्ठ कार्यालयाकडून जेव्हा सूचना प्राप्त होतील तेव्हाच पुढचे अपडेट तुम्हाला देण्यात येईल, पुढच्या बाबतची माहिती देण्यात येईल. या संदर्भात तुमच्या हातात एक आहे, तुमचा जो आस्थापनामध्ये जे जे प्रशिक्षणार्थी रुजू होते त्यांच्या सगळ्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये तुम्ही राहा. तुम्ही एक व्हॉट्सअप ग्रुप त्या पद्धतीने बनवू शकता आणि कॉन्टॅक्टमध्ये राहू शकता. आता ह्या अशा पद्धतीने ही प्रोसेस आहे, लवकरच केली जाईल. एक ते दोन आठवड्यामध्ये सर्व जे जिल्हे आहेत महाराष्ट्रातील यांची प्रशिक्षणार्थी जे आहे त्यांची रुजू प्रक्रिया, जॉईनिंग प्रोसेस ही पूर्ण होणार आहे. नक्कीच 30 एप्रिलपर्यंत सगळी प्रक्रिया पूर्ण होईल. आता पाहू शकता या संदर्भात तुम्हाला काही जे प्रॉब्लेम होते त्याबद्दलच्या कमेंट आल्या होत्या की त्यांचा आधार लिंक आहे ते मोबाईल नंबरला लिंक होत नाही आहे किंवा वेबसाईटवर पोर्टलवर काहीतरी प्रॉब्लेम येत आहेत. तर या संदर्भातला पहिला प्रश्न असा आला होता, पाहू शकता आधार लिंक जे आहे मोबाईल नंबर हे जर हरवलं असेल, पाहू शकता मोबाईल नंबर जर हरवला आहे, जो लिंक आहे आधार कार्डला लिंक जो मोबाईल नंबर आहे, तर अशा वेळेला काय केलं जाऊ शकतं? तर पाहू शकता यासाठी तुमचा जो आत्ता अधिकृत जी वेबसाईट आहे, अधिकृत जे पोर्टल आहे युवा कार्य प्रशिक्षणार्थींसाठीचं, या पोर्टलवर जो नंबर तुमचा लिंक आहे तोच सेम नंबर तुमच्या आधार कार्डला लिंक करून घ्या. आणि ह्यासाठी पाहू शकता तुमच्या जवळच्या आधार सेवा केंद्रामध्ये जाऊन तुमचा मोबाईल नंबर आधार कार्डला लिंक केला जाऊ शकतो, लिंक करून घेतला जाऊ शकतो. जेणेकरून पाहू शकता त्यानंतर तुम्ही जेव्हा लॉग इन कराल किंवा गेट OTPवर क्लिक कराल तेव्हा तुम्हाला लगेच तुमची आधार OTP प्राप्त होईल आणि तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊन जाईल. यासाठी तुम्हाला तुमच्या आधार कार्ड मोबाईल नंबरला आधार कार्ड जो आहे नवीन नंबर, त्या नवीन नंबरला लिंक करून घेणं आवश्यक आहे. आता दुसरा एक प्रश्न होता की OTP येत नाही. बहुतांश प्रशिक्षणार्थींना हा प्रॉब्लेम येत आहे की OTP येत नाही आहे. तर OTP येत नाही यासाठी सिम्पल असं सोल्युशन नाही आहे. पाहू शकता तुमचं आधार कार्ड लिंक आहे, सगळं प्रोसेस पूर्ण झाले तरीसुद्धा तुम्हाला OTP येत नाही, काही वेळेला एरर येतोय. तर यावेळेला पहिल्यांदा सांगण्यात आलं आहे की साईटवर पोर्टलवर चेंजेस चालू आहेत. आता पाहू शकता 30 एप्रिल शेवटची तारीख सांगितले, तर या वेळेपर्यंत तुम्ही वेट करू शकत नाही, थांबू शकत नाही, तर तुम्हाला पहिल्यांदाच व्हेरिफिकेशन करणं आवश्यक आहे. यासाठी तुम्ही काय करू शकता, जिल्हा रोजगार कार्यालय जे आहे आस्थापनामार्फत तुमच्या जिल्हा रोजगार कार्यालयाशी संपर्क साधू शकता की असा असा प्रॉब्लेम येत आहे, तुमची आस्थापनासुद्धा यासाठी तुम्हाला मदत करेल. आणि जिल्हा रोजगार कार्यालय जे आहे ह्या OTPसाठीचा प्रॉब्लेम जो आहे, समस्या, हे तुमचे क्लिअर करेल. तर अशा पद्धतीने या संदर्भातले जे जे प्रश्न आहेत त्या प्रश्नांसंदर्भात तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता, त्याची उत्तरं दिली जातील. तर अशा पद्धतीने पाहू शकता जी जॉईनिंग प्रक्रिया आहे पुढच्या 2 आठवड्यामध्ये पूर्ण होण्याची शक्यता आहे. पुढचा एक आठवडा अत्यंत महत्त्वाचा आहे. पुढच्या एक आठवड्यामध्ये सगळ्या जिल्ह्यांसाठीची जॉईनिंग प्रक्रिया पूर्ण होऊ शकते. कारण पाहू शकता जवळजवळ वेबसाईट अपडेशन पूर्ण झालं असेल आणि 1 ते 2 आठवडे झालेले आहेत. पाहू शकता तुम्हाला व्हेरिफिकेशन करण्यासाठीचा वेळ देण्यात आलेला होता आणि व्हेरिफिकेशन जर तुमचं पूर्ण असेल तुम्हाला काही करण्याची गरज नाही आहे, निश्चिंत राहायचं आहे. लवकरच तुमची जी जॉईनिंग आहे ते पूर्ण होणार आहे. त्यासाठी फक्त तुमच्या आस्थापनाच्या संपर्कात तुम्हाला राहणं आवश्यक आहे. या संदर्भातल्या, या योजनेसंदर्भातल्या अशाच पुढच्या महत्त्वाच्या अपडेट्स, दररोजच्या महत्त्वाच्या अपडेट्स मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.